नमस्कार, आज जाणून घेऊया आपले कांदा मार्केटचे अपडेट, आजचे बाजारभाव मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीचे. तर बरीचशी आवक दिसते मार्केटला, त्या हिशोबाने आपण आता आजचे बाजारभाव जाणून घेऊया. व्हिडिओवरती नवीन असाल लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
सहासष्ट, अडुसष्ट, नऊ सत्तर, नऊशे सत्तर, नऊ एकाहत्तर, नऊ बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, नऊशे सत्याहत्तर रुपये तीन एक साठी नऊशे शहात्तर, नऊशे शहात्तर रुपये तीन चार अकरा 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 पंचवीस अकरा तीस चौवेचाळीस अकराशे चौवेचाळीस रुपये पंचेचाळीस शेहेचाळीस अकराशे शेहेचाळीस रुपये तीन झिरो एकवीस नऊशे बावीस पंचवीस नऊशे पंचवीस रुपये फिफ्टी नऊशे साठ नऊशे पंच्याहत्तर नऊशे ऐंशी नऊशे नव्वद एक्क्याण्णव नऊशे पंच्याण्णव शहाण्णव एक हजार एक हजार एक दोन तीन चार पाच छह सात आठ नऊ दस एक हजार ग्यारह एक हजार बारा एक हजार तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस एक हजार चोवीस एक हजार पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक हजार एकतीस एक हजार पस्तीस एक हजार छत्तीस एक हजार सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक हजार एकतीस एक हजार
ऐंशी एक्क्याण्णव शहाण्णव नमस्ते.
पैसा माल नाही. मुरली शेट राहिले असेल ना, पन्नास पन्नास झाले.
एक्केचाळीस रुपये एक यशस हजार रुपये देवाली एक हजार एक दस एक हजार ग्यारह वीस एक हजार एकवीस तीस एक हजार एकतीस चाळीस एक हजार एक्केचाळीस एक हजार एक्केचाळीस रुपये बेचाळ एक हजार त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस वेस्टर्न एक साठी साठ नऊ
हा हा पंचेचाळीस
पंच्याहत्तर शहात्तर त्यांचे होते.
पंच्याहत्तर नऊ शहात्तर नऊ नव्याण्णव एक हजार एक हजार रुपये एक एक हजार दोन दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एक हजार एकवीस एक हजार बावीस एक हजार तेवीस एक हजार चोवीस एक हजार पंचवीस एक हजार सव्वीस एक हजार सत्तावीस एक हजार सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक हजार एकतीस एक हजार एकतीस रुपये
नव्याण्णव
हो, आनंद भाऊ.
एक हजार एकतीस तीन चार पंचावन्न नऊशे पंचावन्न साठ साठ नऊशे एकसष्ट नऊशे बासष्ट त्रेसष्ट दोन चौसष्ट बासष्ट नऊ सहासष्ट सदुसष्ट नऊ अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर नऊ एकाहत्तर नऊ बहात्तर त्र्याहत्तर नऊ चौऱ्याहत्तर नऊ पंच्याहत्तर नऊ ऐंशी एक्क्याऐंशी नऊ पंच्याऐंशी शहाऐंशी नऊ नव्वद नऊशे एक्क्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव एक हजार एक हजार एक दोन तीन चार पाच छह सात आठ नऊ अकरा एक हजार बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा एक हजार सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एक हजार एक हजार एकतीस रुपये बत्तीस एक हजार बत्तीस रुपये डबल एस पंचवीस पन्नास नऊशे पन्नास नऊशे पन्नास रुपये तीन ओवली एक साठी नऊशे पन्नास एक हजार रुपये एक हजार एक हजार दहा एक हजार अकरा मानेवडी एक हजार अकरा एक हजार बारा एक हजार तेरा पंचवीस सव्वीस तीस एकतीस एक हजार एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस
लोडिंग म्हणणं बरं का यांच्याकडं. दोन मिनिटं. ये भाव नाही. नऊशे नऊशे वीस ऐंशी दहा गाव मानवडे गाव आहे. पंचवीस
छत्तीस
सदोतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एक हजार चाळीस रुपये वेस्टर्न एक हजार एक एक हजार तीस
तीन
तुम्हाला माहिती आपलं काम काय?
एकतीस एक हजार चाळीस पन्नास एक हजार
चाळीस एकावन्न
एकसष्ट, सत्तर, ऐंशी, एक हजार ऐंशी, एक्क्याऐंशी, दोन ब्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, अकराशे, अकरा एक, अकरा अकरा, अकरा अकरा, अकरा बारा, अकरा तेरा, अकराशे, अकराशे तेरा, हा, अकराशे ते अकरा चौदा, अकरा पंधरा, अकरा सोळा, अकरा सतरा, अकरा अठरा, अकरा अकरा वीस, अकरा एकवीस, अकरा बावीस, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा एकतीस, अकरा पस्तीस, अकरा छत्तीस, अकरा चाळीस, अकरा एकावन्न, अकरा पंचावन्न, अकरा शेहेचाळीस, अकरा पन्नास, अकरा एकावन्न, अकरा बावन्न, अकरा पंचावन्न, अकरा छप्पन, अकरा साठ, अकरा एकसष्ट, अकराशे एकसष्ट रुपये.
अरे ऐंशी, ब्याऐंशी, एक्क्या, एक, दहा, बारा, हॅलो, अगर क्या भेटले काही मार्क दोन पाच भेटले तर घ्या भाऊ मार्क. हो झाला.
गोष्ट नाही. पंच्याण्णव, शहाण्णव, सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये डबल एस. एक एक हजार, एक हजार पचास, एक हजार पचास, एक हजार एकावन्न, बावन्न, एक हजार त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, एक हजार छप्पन रुपये, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एक हजार अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, पंच्याहत्तर, शहात्तर, दोन हजार शहात्तर, सत्याहत्तर, एक हजार सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक हजार ब्याऐंशी, त्र्याऐंशी, एक हजार त्र्याऐंशी रुपये तीन डबल एस.
ग्यारह सौ करने आएंगे, ग्यारह सौ करने आएगा. चार,
नऊशे सव्वीस, तीस, चौतीस, नऊशे पस्तीस, छत्तीस, नऊशे सदोतीस, नऊशे सदोतीस रुपये अडतीस, तीन अनवर्षे नऊ बेचाळ, नऊ पंचा नऊशे चार, नऊ पचास, नऊ एक्कावन्न, नऊ बावन्न, नऊ साठ, नऊ एकसष्ट, नऊशे एकसष्ट रुपये. तीस, तेहतीस, चाळीस, चौवेचाळीस, एकावन्न, एक हजार एकावन्न, बावन्न, एक हजार त्रेपन्न, एक हजार त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एक एकसष्ट, एक हजार बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तर, सत्तर, एकाहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी, ऐंशी, एक्क्याऐंशी, एक हजार एक्क्याऐंशी रुपये डबल एस.
त्रेपन्न, पंचा, सत्ता, एकूण एक हजार आणि एकसष्ट, त्रेसष्ट, पाच, एकूण एका, चार, अठ्ठ्या, ऐंशी.
पन्नास रुपये, नऊशे पन्नास, तीन अनुभव, नऊशे एक, नऊशे दहा, नऊ अकरा, नऊ वीस, नऊ एकवीस, नऊ तीस, नऊ नऊ तीस, नऊ एकतीस, नऊ बत्तीस, नऊशे बत्तीस, नऊ तेहतीस, नऊ चाळीस, नऊ चाळीस, नऊशे चाळीस, नऊ एक्केचाळीस, नऊशे एक्केचाळीस, नऊ बेचाळीस, नऊ पंचावन्न, नऊशे चार, नऊ सत्तर, नऊ आठ, नऊ एकोणपन्नास, नऊ पन्नास, नऊ एकावन्न, नऊ बावन्न, नऊ पंचावन्न, नऊ छप्पन, नऊ सत्तावन्न, नऊ अठ्ठावन्न, नऊ साठ, नऊ एकसष्ट, नऊशे बासष्ट, नऊ त्रेसष्ट, नऊ चौसष्ट, नऊ पासष्ट, नऊ सहासष्ट, नऊ चौसष्ट, नऊ अडुसष्ट, नऊ सत्तर, नऊ एकाहत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊ ऐंशी, नऊ पंच्याऐंशी, नऊशे ऐंशी, नऊ नव्वद, नऊ एक्क्याण्णव, नऊ पंच्याण्णव, नऊशे पंच्याण्णव, शहाण्णव, नऊ सत्त्याण्णव, अठ्ठ्याण्णव, नऊ नव्याण्णव, एक हजार, एक हजार रुपये चार, बारा, तेरा, नऊशे चौदा, पंधरा, पंधरा, दोन आणि सोळा, सतरा, अठरा, एकोणावीस, नऊशे वीस, एकवीस, नऊशे बावीस, तेवीस, नऊशे चोवीस, पंचवीस,
अकरा. चार चार पाँच पाँच है ना, बैठ के साइकिल लेके काट लेने के लिए. शहाण्णव, अठ्ठ्याण्णव.
नऊशे तीस, नऊ एकतीस, नऊ चाळीस, नऊ एक्कावन्न, नऊ पन्नास, नऊ एकावन्न, नऊ बावन्न, नऊ त्रेपन्न, नऊ चौपन्न, नऊ पंचावन्न, नऊ छप्पन, नऊ सत्तावन्न, नऊ अठ्ठावन्न, नऊ एकोणसाठ, साठ, नऊ एकसष्ट, नऊ बासष्ट, नऊ सहासष्ट, नऊ सत्तर, नऊ एकाहत्तर, नऊशे एकाहत्तर, नऊ बहात्तर, नऊ बहात्तर, नऊ त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, नऊ पंच्याहत्तर, शहात्तर, नऊ सत्याहत्तर, अठ्याहत्तर, नऊ एकोणऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, हा एक्क्याऐंशी, नऊशे ब्याऐंशी, नऊशे ब्याऐंशी रुपये, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, नऊशे चौऱ्याऐंशी रुपये, पंच्याऐंशी, शहाऐंशी, नऊ सत्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नऊशे अठ्ठ्याऐंशी रुपये, तीन डबल चार, नऊशे एक, नऊशे तीस, एकतीस दोन, चाळीस, पचास, नऊशे पचास, नऊ नऊ एक्कावन्न, नऊ बावन्न, नऊ साठ, एक हजार रुपये, एक हजार, एक हजार रुपये, एक दस, एक हजार ग्यारा, वीस, एक हजार एकवीस, एक हजार एकवीस रुपये, बावीस, एक हजार बावीस, तेवीस, एक हजार तेवीस, एक हजार चोवीस, एक हजार पंचवीस, एक हजार सव्वीस, एक हजार सत्तावीस, एक हजार अठ्ठावीस, एक हजार एकोणतीस, एक हजार तीस, एक हजार एकतीस, एक हजार बत्तीस, एक हजार तेहतीस, चौतीस, एक हजार पस्तीस, छत्तीस, एक हजार सदोतीस, अडतीस, एक हजार एकोणचाळीस, एक हजार एकोणचाळीस रुपये डबल एस, एक हजार दोन, एक हजार तीन, चार, पाच, छे, सात, आठ, एक हजार नऊ, एक हजार दहा, एक हजार अकरा, एक हजार बारा, एक हजार तेरा, एक हजार चौदा, एक हजार पंधरा, एक हजार सोळा, एक हजार सतरा, एक हजार अठरा, एक हजार एकोणीस, एक हजार वीस, एक हजार एकवीस, एक हजार बावीस, एक हजार तेवीस, एक हजार चोवीस, एक हजार पंचवीस, एक हजार सव्वीस, एक हजार सत्तावीस, अठ्ठावीस, एक हजार एकोणतीस, एक हजार तीस, एकतीस, एक हजार बत्तीस, एक हजार तेहतीस, चौतीस, पस्तीस, छत्तीस, चौतीस, अडतीस, एकोणचाळीस, एक हजार चाळीस, एक्केचाळीस, एक हजार बेचाळीस, त्रेचाळीस, चौवेचाळीस, पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, एक हजार एकावन्न, एक हजार बावन्न, त्रेपन्न, चौपन्न, पंचावन्न, छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ, साठ, एक हजार एकसष्ट, एक हजार बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पाच, एक हजार चौसष्ट रुपये, तीन नानव एकसष्ट, एक हजार तीस, एक हजार एकतीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस, एक हजार चाळीस रुपये, एक्केचाळीस, एक हजार बेचाळीस, पन्नास, एक हजार पन्नास रुपये, एकावन्न दोघांनी, बावन्न, त्रेपन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, एक हजार बासष्ट रुपये, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, तीन एष्टनी.
बहात्तर नऊशे आणि चौऱ्याहत्तर शहात्तर त्र्याहत्तर नऊशे ऐंशी
मित्रांनो, ही होती आजची कांदा मार्केटची अपडेट आपण बघितली. आज मार्केट खूपच डाऊन आहे, त्या हिशोबाने व्हिडिओ आपण कंटिन्यू केला. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.